आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाण्यात दिवाळी खरेदीची लगबग, ग्रामीण भागात मात्र शांतता. अवघ्या एका दिवसावर आलेली दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सटाण्याची मुख्य बाजारपेठ ग्राहकांच्या गर्दीने अक्षरशः फुलून गेली आहे. शहरातील मुख्य बाजारपेठ, स्टेशन रोड, नगर परिषद चौक, नवीन बसस्थानक परिसर या ठिकाणी दिवसभर खरेदीसाठी मोठी गर्दी होत आहे. महिलांच्या वस्त्रांच्या दुकानांपासून सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या शोरूमपर्यंत ग्राहकांची चांगली वर्दळ दिसून येत आहे. मिठाई, फराळ, सजावटीच्या वस्तू आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या दुकानातही उलाढाल वाढली आहे. व्यापाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत असले तरी ग्रामीण भागात मात्र वेगळे चित्र पाहायला मिळत आहे. सटाणा शहरातील किरकोळ व्यापाऱ्यांनी सांगितले की मागील काही दिवसांपासून मंदावलेली खरेदी आता चैतन्याने भरली आहे. पगारवाढ, बोनस आणि सणाचा उत्साह यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर बाजारात उतरले आहेत. कपडे, फटाके, गिफ्ट पॅक आणि गृहोपयोगी वस्तूंना विशेष मागणी आहे. दरवर्षी दिवाळीच्या आधी ग्राहक जपून खर्च करत होते, पण यंदा थोडासा आत्मविश्वास वाढल्याने खरेदीत जोम दिसतोय, असे एका व्यापाऱ्याने सांगितले. दुसरीकडे ग्रामीण भागात मात्र दिवाळीचा उत्साह काहीसा कमी जाणवतोय. शेतमालाचे घसरलेले दर, कांदा व इतर पिकांना मिळणारा कमी भाव तसेच हवामानातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांच्या खिशाला कात्री लागली आहे. परिणामी ग्रामीण बाजारपेठेत अपेक्षित गर्दी दिसून येत नाही. किराणा, कपडे आणि सजावटीच्या वस्तूंच्या विक्रीत घट झाल्याची कबुली अनेक दुकानदारांनी दिली. सटाणा तालुक्यातील काही गावातील व्यापाऱ्यांनी सांगितले की गावाकडचं आर्थिक चक्रच मंदावल्याने यंदा दिवाळीत खरेदीवर परिणाम झालाय. लोक गरजेपुरतीच खरेदी करत आहेत. एकूणच सटाणा शहर दिवाळीच्या उत्साहाने झगमगत असले तरी ग्रामीण भागातील बाजारपेठा मात्र शांत आणि संथ दिसत आहेत. पण सा सण साजरा करण्याची भावना तशीच असली तरी आर्थिक वास्तवाने यंदाच्या दिवाळीच्या आनंदावर सावली टाकल्याचे चित्र सर्वत्र दिसते. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.